दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी, परब्रह्म ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छर्दोबांसंबंधित माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. स्वामी एकांकी अवस्थेत विदर्भात परिभ्रमण करीत असताना त्यांना एक श्रद्धावंत भेटला व स्वामींनी त्यास ईश्वरविषयक बोध केला व त्यास विदर्भात सोडून ते मराठवाड्यात आले. तत्पश्चात हा श्रद्धावंत पुरुष एकटाच स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तपाचरण करीत विदर्भाच्या शेवटच्या टोकाला राहिला. त्याचा दैनिक विधी एका गावाहून दुसऱ्या गावाला जावे, भिक्षा मागावी, दिवसभर झाडाखाली बसून ईशाचिंतन करावे, गावात येऊन कोणाच्या तरी ओसरीवर टेकावे आणि पहाटेच उठून निघून जावे, असे तो आपले दिवस घालवीत होता. एकदा तो एका गावी गेला व झाडाखाली बसून नामस्मरण करू लागला. तो नामस्मरण करण्यात इतका तल्लीन झाला की त्याला भिक्षा समय झालेला सुद्धा कळाला नाही. भिक्षेची वेळ टळून गेल्यावर तो गावात भिक्षा मागवयास गेला, पण गावातील सर्वच लोक आपापल्या उद्योगाला निघून गेले होते. गावात कोणीही नव्हते. मग याला भिक्षा कोण घालणार? मग तो तसाच गावातून परत निघाला. वाटेत कोणीतरी वमन केले होते, तेच त्याने भरून घेतले आणि स्वच्छ धुवून ग्रहण केले. त्या श्रद्धावंत तपस्वी पुरुषाने छर्दित म्हणजे वमन केलेले अन्न भक्षण केले, म्हणून त्याला छर्दोबा म्हणतात. असा हा तपस्वीवंत पुरुष तो मर्यादेच्या बाहेर ध्यानस्थ झाला. यामुळे त्याचा भिक्षा समय चुकला व त्याला वमन केलेले अन्न खावे लागले. वमन केलेले अन्न खाते वेळेस त्यास थोडीही घृणा उत्पन्न झाली नाही. मी तपस्वीवंत आहे म्हणून त्याने ते अन्न ग्रहण केले, हा त्याला अहंकार प्राप्त झाला. त्यामुळे त्याचे जीवन मलिन झाले. यानंतर त्याने नित्याटन करण्याचे सोडले व 3 दिवसपर्यंत एकाच झाडाखाली बसून तो दैनिक आचार करीत राहिला. त्याला त्या झाडाची सवय जडली. मग तो दररोज गावातून भिक्षा मागून त्याच झाडाखाली यथेष्ट भोजन करू लागला. मग त्या शेताचा मालक त्याच्याजवळ येऊन बसत असे आणि गप्पा गोष्टी करीत असे. त्यामुळे त्याच्या नामस्मरणात खंड पडू लागला. पुढे पुढे त्या शेतकऱ्याचा आणि छर्दोबाचा अतिस्नेह जडला. मग तो शेतकरी एके दिवशी छर्दोबाला म्हणाला, महात्मे हो, गावात भिक्षा मागण्यापेक्षा मीच तुम्हाला आहारापुरते येथे आणून देईन. शेतकऱ्याची ही विनंती छर्दोबाने मान्य केली. मग तो शेतकरी दररोज छर्दोबाला तेथेच भाकरी आणून देई आणि छर्दोबा तेथेच बसून भोजन करीत असे. शेतकरी भाकरी आणून देत असल्यामुळे छर्दोबाने गावात भिक्षा मागण्याचे बंद केले.
असे असता काही कालांतराने त्या शेतकऱ्यास आजार प्राप्त होऊन तो निधन पावला. त्यानंतर त्याची स्त्री छर्दोबाला भाकरी आणून देऊ लागली. छर्दोबाचा सोबती निघून गेला, त्यामुळे त्याला त्या शेतात करमेनासे झाले. मग तो दिवसा रानात बसे आणि रात्री एका खांड देवळात, म्हणजे प्रतिमा प्रतिष्ठित न केलेले देऊळ, तेथे जाऊन झोप घेई. शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर शेतकऱ्याच्या पत्नीला जीवाभावाचे कोणीच नव्हते. तिचा संसार चालवण्यास कोणीतरी मनुष्य पाहिजे होता. तेव्हा ती स्त्री छर्दोबाला म्हणाली, तुम्ही देवळात झोपता, रानात जेवता, त्यापेक्षा माझ्या घरीच राहा. तिच्या विनंतीवरून छर्दोबा शेतकऱ्याच्या घरी राहू लागला. त्याने संन्यास धर्म सोडून तो आता गृहस्थ झाला. अर्थात त्याचे संन्यास धर्माचे सर्वच विधी बंद पडले. छर्दोबाने गृहस्थ धर्म स्वीकारल्यानंतर त्याला त्या स्त्रीपासून मुलबाळ झाली. त्याचा संसार वाढला. संसार चालवण्यासाठी तो शेतातील सर्व उद्योगधंदे करू लागला. अशा प्रकारे छर्दोबा संसारात रमला. त्यामुळे तो देवाचे नामस्मरण करण्याचेही विसरून गेला. असं काही काळ लोटल्यानंतर दुष्काळ पडला. शेतात धान्य पिकले नाही, उपासमार होऊ लागले. 5-6 माणसांचे कुटुंब कसे जगवावे हा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. यासाठी जिकडे पिकेल तिकडे जाऊन उद्योग करून उदरनिर्वाह करावा असे त्याला वाटू लागले. मग तो फिरत फिरत विदर्भातून मराठवाड्यातील पैठण येथे आला. त्यावेळेस त्याच्याबरोबर त्याची पत्नी, मुलबाळ व शेळी होती. तेव्हा स्वामींचा मुक्काम पैठण येथील नागनाथ मठात होता. संसारी झालेला छर्दोबा पैठण येथे काही कामधंदा करून पैठणातून दुसऱ्या गावी जात होता. जाताना तो नागनाथ मठाच्या समोरून चालला. त्यास सर्वज्ञांनी पाहिले व आपल्या शिष्याची अशी दुरावस्था झालेली पाहून त्यांना त्याच्याबद्दल दया उत्पन्न झाली. छर्दोबाला काहीतरी वरप्रसाद द्यावा, मलिन झालेल्या पुरुषास उजळ करावे, मृत स्मृतीस जिवंत करावे असे स्वामींना वाटले. त्यावेळेस जवळच औसा होती. स्वामींनी तिला बाहेर कोण आहे हे पाहण्यास सांगितले. तेव्हा छर्दोबाने तान्ह्या मुलाचा पाळणा डोक्यावर घेतलेला आणि हातात शेळी धरलेली, त्याच्या पाठीमागे पत्नी व मुले चाललेली दिसली. हे पाहून औसा त्याला म्हणाली, हय रे हाती शेळी, डोये पाळणा, हे कायाची? म्हणजे तुझ्या डोक्यावर पाळणा आहे, हातात शेळी घेतलेली आहे, तू कोणाचा आहे? तेव्हा छर्दोबाने उत्तर दिले, नागदेव राऊळाचा. मग औसाने स्वामींना येऊन सांगितले. तोपर्यंत छर्दोबा निघून गेला होता. तेव्हा स्वामी आपल्या भक्तजनांना म्हणाले, हा परमेश्वरीय बोधवंत, पण संघास्तव त्याला इतके मलिनत्व आले की आमचे नाव विसरून तो नागदेव राऊळ म्हणत आहे. अशा प्रकारे छर्दोबा धर्मपती झाला.
मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जानोपाध्य बळेगावकर उर्फ जनार्दन पंत यांच्या संबंधित लीळा जाणून घेणार आहोत. आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. दंडवत प्रणाम.